नमस्कार मंडळी, तर Deepa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मस्त कडाक्याची थंडी सगळीकडे छान पडतीये आणि हिरवे वाटाणेसुद्धा भरपूर प्रमाणात बाजारामध्ये येत आहेत आणि आपण घरीसुद्धा आणतोयच आहे की. तर त्याचं काय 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 करायचं हे आपल्याला बऱ्याच वेळेला समजत नाही. तर त्याचीच एक छानशी रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर ओल्या वाटाण्याची आपण मस्त भाजी बनवणार आहोत. एकदम साधी सोपी पद्धत आहे, पण इतकी चविष्ट भाजी बनवून तयार होतं की घरातील प्रत्येकजण तुम्ही या पद्धतीने भाजी बनवलेली आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला हीच भाजी बनवायला सांगतील. तर रेसिपी इथे मी भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि त्यासोबतच जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात घाबरू नका, कारण ते सगळं फ्री आहे तुम्हाला. रेसिपी आवडली आहे की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा, नसेल आवडली तरीसुद्धा सांगा आणि आवडली असेल तरीसुद्धा सांगा. पण त्यामुळं काय होतं की आमच्यामधला उत्साह वाढतो काम करण्याचा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एक वाटी वाटाणे मी इथे सोलून घेतले होते आणि ते छान मी तव्यावर असे छान भाजून घेतलेले. तर इथं मी तवासुद्धा लोखंडाचा यूज केलेला आहे, कारण लोखंडाच्या तव्यावर या पद्धतीने बनवलेली भाजी खूपच चविष्ट बनून तयार होते. तर लोखंडाच्या तव्यावर मस्त आपण हे वाटाणे तीन ते चार मिनिट मस्त भाजून घेणार आहोत. याचा अगदी थोडासा रंग बदलूसपर्यंत, कारण भाजले की नाही हे आपल्याला लगेच समजतं, कारण याच्यावर छोटे छोटे काळे काळे डॉट येतील की लगेच समजून जायचं की आपले वाटाणे इथे भाजलेत. आणि अतिशय कवळे वाटाणे इथे, त्यामुळे खूप झटपट पद्धतीने हे भाजले सुद्धा जातात. पण या पद्धतीने वाटाणे भाजल्यामुळे काय होतं की भाजी एकदम आपली टेस्टी बनायला मदत होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे की वाटाणे आपले छान भाजत आलेले, तुम्ही इथे बघू शकता. या स्टेजला काय करायचं आहे की एखादी जड, थोडीशी जडसर असले असलेली वस्तू, म्हणजे ज्याने आपण लसूण ठेचून वगैरे घेतो ना ते, किंवा एखादं फुलपात्र, ग्लास, याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला याला थोडं थोडंसं गॅस चालू असतानाच अशा प्रकारे थोडंसं क्रश करून घ्यायचं. अगदी आपल्याला बारीक वाटाणे करून घ्यायचे नाही, म्हणजे मिक्सरला किंवा चॉपरमध्ये सुद्धा करून घ्यायचे नाही आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला तव्यावर करून याला बारीक करायचं आहे आणि खूप अलगदपणे होतात हे बारीक, खूप जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही, कारण तवासुद्धा गरम आहे आणि गॅससुद्धा मी अजून चालू ठेवलेला आहे. तर अगदी असं थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे तव्यावरून काढून घेणार आहोत. हे आता वाटाणे मी तव्यावरून काढून घेते आणि याच तव्यावर आपण छान आता याचीच भाजी बनवून घेणार आहोत. तर भाजीसुद्धा खूप झटपट पद्धतीने आपण इथे बनवून तयार करणार आहोत. तर तवा आपला छान गरम झालेलाच होता आणि त्यावर मी दोन चमचे तेल घातलेले. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार तेलाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. आणि मस्त तेल गरम झालेलं आहे आणि त्यावर आता मी जिरे आणि मोहरी टाकून घेते. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे.
आणि आता त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे मी आणि तो बारीक कांदा आपल्याला घालायचा. तुम्ही यापेक्षा सुद्धा बारीक कांदा चिरून घेऊ शकता. आणि मस्त छान कांदा आपल्याला इथे गुलाबी रंगावर यूजपर्यंत मस्त परतवून घ्यायचा आहे. आणि काय होतं ना की आपण इथे लोखंडाचा तवा वापरतोय त्यामुळे तो खूप फास्ट लवकर गरम होतो आणि त्यामुळे मस्त आपला कांदासुद्धा छान कुरकुरीत असा तळला जातो. आणि फक्त थोडंसं आपल्याला एकसारखं याला हलवत राहावं लागतं एवढंच आहे, पण मस्त कुरकुरीत कांदा आपला तळला जातो एकदम फास्ट अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग मस्त बदललेला आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये की बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर पूर्ण एक टोमॅटो घालू नका तुम्ही, कुठल्याही आकाराचा जरी टोमॅटो घेतला छोटा मोठा तरीसुद्धा टोमॅटोमुळं काय होतं की भाजीला थोडासा गोडवा भाजीमध्ये वाढतो, म्हणून मी अर्धाच टोमॅटोचा वापर इथे केलेला आहे. आणि सोबतच हिरवी मिरची, लसूण, जिरे मस्त मी कुटून घेतलेले आहेत आणि एक हिरवी मिरचीसुद्धा आहे बरं का त्याच्यात, आणि छान कुटून घेतलं आणि सगळं ते कुटलेलं मी याच्यामध्ये टाकून घेतलं. तर अशा पद्धतीने कुटून घातल्यामुळं काय होतं की एक वेगळाच फ्लेवर आपल्या भाजीला मिळतो. म्हणून अद्रक, लसूण, मिरची अशा प्रकारे कुटून तुम्ही याच्यामध्ये घाला, खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट पद्धतीने ते कुटलं जातं. आणि छान आता हे सगळं परतत आहे तोपर्यंत आपण मसालेसुद्धा घालून घेऊ. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि याच्यामध्ये मी दीड चमचा लाल मिरची पावडर घातलेली. मिरची पावडर जास्त तिखट नाही म्हणून ला दीड घातलेली मी. आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि आता सगळे मसाले छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपण इथे मीडियमच ठेवलेली आहे. आणि मस्तपैकी मसाले सगळे मिक्स झालेले आहे आपले. अर्धा मिनिटभर आपण परतवून घेतलेले आहे. आणि या स्टेजला आता अगदी थोडंसं पाणी आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी घातलेले म्हणजे काय होईल की मसाले आपले छान जळणार नाहीत आणि मस्त ते छान परतल्या जातील, तळल्या जातील आणि छान त्याचा फ्लेवर सगळ्या आपल्या भाजीला व्यवस्थित लागेल. त्यासाठी अगदी अर्धी वाटी मी पाणी इथे घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे आणि छान मिनिटभर मस्त आपले सगळे मसाले इथे शिजत आहेत, तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे ते शिजलेले आहेत. आणि या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये जे आपण वाटाणे छान भाजून घेतलेले होते, क्रश करून घेतलेले होते, तर ते वाटाणे सगळे मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि चांगल्या प्रकारे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे, मसाल्यामध्ये कोट करायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, थोडंसं हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर छान सगळं व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ इथे टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे की भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मस्त छान बारीक कट करून घेतलेली आहे मी. आता सगळं छान आपल्याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं. आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे काय होईल की याला आपोआपच थोडंसं पाणी सुटेल. तर थोडंसं एक मिनिटभर आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे असंच. गॅस आपण इथे कमी केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक वाटी पाणी घातलेले आहे. तर ज्या वाटीने मी वाटाणे घेतले होते तर तेच एक वाटी भरून मी पाणी घातलेले आहे. त्यामुळे काय होईल की चांगल्या प्रकारे सगळे मसाल्यासहित आपले वाटाणे छान शिजले जातील आणि छान भाजीला आपल्या इथे टेस्ट मिळेल, कारण मसाले मस्त कोट होतील या वाटाण्यांना. तर चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या आता आणि छान ही भाजी आपण मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. वाटाणे आपले शिजलेले आहेत, फक्त फ्लेवर त्याला चांगला येण्यासाठी आपण व्यवस्थित हे मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण छान कमी गॅसवर हे वाटाणे शिजवून घेते. तुम्ही बघू शकता मस्त छान शिजतायत ही सगळी भाजी आपली. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. तर सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपण गरम मसाला ॲड करतो ना, तर त्यामुळे एक खूप छान प्रकारचा फ्लेवर आपल्या भाजीला मिळतो. मस्त कमी मसाल्यामध्ये सुद्धा एकदम मसालेदार अशी आपली भाजी बनवून तयार होते. आणि चांगल्या प्रकारे आता हे आपल्याला मसाला घातल्यावर सुद्धा एखाद अर्धा मिनिट मस्त शिजवून घ्यायचे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दाण्याचा कूट हा ॲड करू शकता. मी अगदी अर्धा चमचाच दाण्याचा कूट घातलेला आहे याच्यामध्ये. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल, कारण खूपच टेस्टी आपली भाजी बनते या ओल्या वाटाण्यांची. तशी न कूट घालतासुद्धा तुम्ही जर बनवलं तरीसुद्धा छान बनवून तयार होते. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला एवढी जर ग्रेव्ही पाहिजे असेल, एवढी परफेक्टच आहे, पण याच्यापेक्षा जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही आणखी याला शिजवून घेऊ शकता. आणि मस्तपैकी ही गरमागरम तयार झालेली भाजी तुम्ही गरमागरम चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूपच अप्रतिम लागते. तुम्ही टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त गरमागरम ओल्या वाटाण्याची भाजी आपली मसालेदार बनवून तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण इतकी टेस्टी बनते या पद्धतीने बनवलेली भाजी. तर नक्की बनवून बघा आणि टिफिनलासुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवलेली भाजी तुम्ही देऊ शकता, ऑफिस टिफिनसाठी, शाळेच्या टिफिनसाठी. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर नक्की क बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.